नवीन डांबरीकरण रस्त्याचं 10 दिवसातच वाजले 'तीनतेरा'. गुणवत्ता नियंत्रण विभाग चौकशी करणार का? सहाय्यक कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम, नवापूर यांचं लवकरच रस्ता सुधारणा करण्याचं ठेकेदाराला आदेश. नवापूर तालुक्यातील खडकी येथील 4 किलोमीटरच्या डांबरीकरण रस्त्याची अवघ्या 10 दिवसातच 'तीनतेरा' झाले. अवघ्या 10 दिवसांपूर्वी पूर्ण झालेल्या 4 किलोमीटर डांबरीकरण रस्त्याची पूर्णपणे दैना झाली आहे. रस्त्यावरील डांबर हाताने आणि पायानं उखडून खडी बाहेर येते. अवघ्या 10 दिवसातच रस्त्याचे 'तीनतेरा' वाजल्यानं कामाच्या दर्जाबाबत नागरिकांमार्फत संताप व्यक्त केला जातोय. निकृष्ट दर्जाचं काम उघड आल्यानं अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या 4 किलोमीटर रस्त्याचं नूतनीकरण करण्यात आलं होतं. स्थानिक नागरिकांना वाटलं होतं की आता खराब रस्त्यापासून सुटका होईल, मात्र कंत्राटदारानं केलेलं काम इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की पहिल्या 10 दिवसातच रस्त्याचा वरचा थर निघायला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी हातानं पायानं रस्ता उकडून येत असून रस्ता जणू काही वर्षापूर्वीचा जुनाच आहे की काय असा प्रश्न झाला. धक्कादायक बाब म्हणजे या रस्त्यावरील डांबर चक्क हातानं निघताय. डांबराचं प्रमाण कमी वापरल्यामुळं, रस्ता नीट न दबल्यामुळं ही परिस्थिती असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. शासनाचे लाखो रुपयांचा निधी अशा प्रकारे पाण्यात जातोय, तर संबंधित अधिकाऱ्यांनी नेमकी काय पाहणी केली असा संतप्त सवाल नागरिक विचारताय. या निकृष्ट कामामुळे वाहनचालकांना पुन्हा एकदा कसरतीचा प्रवास करावा लागतोय. दुचाकी घसरून अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. कामाची वरिष्ठ स्तरावरून चौकशी व्हावी, संबंधित कंत्राटदाराला काळे यादीत टाकावं आणि रस्त्याचं काम पुन्हा स्वखर्चानं करून घ्यावं अशी मागणी आता जोर धरते. जर यावर तातडीनं कारवाई झाली नाही तर स्थानिक नागरिक प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहेत. आता प्रशासन याकडे लक्ष देणार की भ्रष्टाचार करणाऱ्यांना पाठीशी घालणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. जिल्हा गुणवत्ता नियंत्रण विभाग या संपूर्ण रस्ते कामासंदर्भात चौकशी करणार का असा प्रश्न आहे नागरिकांना पडतोय. दरम्यान या संदर्भात भ्रमणध्वनीद्वारे विचारणा केली असता सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक कार्यकारी अभियंता श्री प्रवण नाईक यांनी सांगितलं, सदर रस्ते ठेकेदाराला तंबी देऊन लवकरच चांगल्या प्रतीचे सुधारणा करण्याचे आदेश देण्यात आले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनेलला अशी ठोस माहिती मिळाली आहे.
दिवस झाले आहे हा रस्ता डांबरीकरण करून, याच्यात काय डांबर वगैरे काहीच नाही आहे. नुसते हे खडी टाकलेली आहे, काही नाही, असंच हाताने निघून येत आहे रस्ता. तर प्रशासनाने या ठेकेदारावर लक्ष द्यावे आणि याच्यावर हा रस्ता जर नाही बनवला चांगला तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू रस्ता आंदोलन. व ठेकेदारावर कारवाई करावी ही प्रशासनाची मागणी आहे आमची.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश साळवे, खांडबारा.